नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन पुलाव. त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेणार आहोत. इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. दोन टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट, दोन टेबलस्पून दही, दोन टीस्पून लाल तिखट, एक टीस्पून हळद, एक टीस्पून गरम मसाला, एक टीस्पून धने जिरेची पूड, दोन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत, थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. अर्धा किलो चिकनसाठी मी इथे अर्धा किलोच बासमती तांदूळ स्वच्छ धुवून पंधरा मिनिटं पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. एक टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे. इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये दोन तमालपत्र, एक दोन तुकडे दालचिनी, एक मसाला वेलची, दोन ते तीन हिरवी वेलची, पाच ते सहा काळी मिरी, दोन तीन लवंगा, एक टीस्पून जिरं आणि दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. गॅसवर पातेल्यामध्ये आपण पाव कप इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण कांदा काढून घेऊया. संपूर्ण कांदा आपण यावरती काढून घेतलेला आहे. चांगला सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला फुल गॅसवरतीच परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला लालसर होईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. आता आपण घेतलेले सर्व खडे मसाले आणि हिरव्या मिरच्या सुद्धा यामध्ये काढून घेणार आहोत. गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि अगदी दहा ते पंधरा सेकंदसाठी आपल्याला खडे मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत. हे बघा, आता यामध्येच आपल्याला आलं आणि लसणाची पेस्ट काढून घ्यायची आहे. ही सुद्धा आपण परतून घेऊया. आता आपण यामध्ये चिकन काढून घेऊया. तर संपूर्ण चिकन मी यामध्ये काढून घेते. आता आपल्याला चिकन चांगलं यामध्ये परतून घ्यायचं आहे. तर गॅस मी थोडासा फुल करून घेते. हे बघा, अगदी एक ते दोन मिनिटांसाठी इथे आपल्याला चिकन चांगलं परतून घ्यायचं आहे.
चिकन इथे आपण दोन मिनिटांसाठी चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो प्युरी काढून घेऊया आणि दही. आता आपल्याला बारीक गॅसवरती चिकन आणखीन दोन मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं आहे. हे बघा, याच पद्धतीने आपण चांगलं परतून घेऊया. आता आपल्याला यामध्ये सर्व घेतलेले मसाले काढून घ्यायचे आहेत आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच इथे आपण चवीनुसार जे मीठ घेतलेलं आहे ते सुद्धा काढून घेऊया. चिकनला खूप सारं पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला एक मिनिटासाठी हे सर्व मसाले चिकनमध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला झाकून चिकन पाच ते सात मिनिटासाठी चांगलं शिजवून घ्यायचं आहे. इथे आपण चिकनमध्ये मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि झाकून पाच ते सात मिनिटासाठी चिकन चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. साधारणतः पाच ते सात मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया. चमच्याने एकदा आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. चिकन इथे आपलं पूर्णपणे शिजलेलं नाहीये, आपण अर्धवटच चिकन हे शिजवून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये गरम पाणी काढून घ्यायचं आहे. तर आपण अर्धा किलो तांदूळ घेतलेले, तर ते कपने मोजले तर तीन कप होतं, तर मी अडीच कप इतकं पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता गरम केलेलं पाणी आपण यामध्ये काढून घेऊया. हे बघा, गॅस फुल करून आपल्याला पाण्याला चांगला एक उकळ काढून घ्यायचा आहे. पाण्याला इथे चांगला उकळ आलेला आहे. आता आपण धुवून घेतलेले तांदूळ यामध्ये काढून घेणार आहोत. तर सर्व तांदूळ आपण यामध्ये काढून घेऊया. संपूर्ण राईस आपण यामध्ये काढून घेतलेला आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर सुद्धा काढून घेऊया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. हे बघा, गॅस इथे मी फुल ठेवून घेतलेला आहे. फुल गॅसवरतीच आता आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता चांगली उकळी आलेली आहे. आता आपण एकदा चमच्याने चांगलं मिक्स करून घेऊया आणि गॅस आपल्याला इथे बारीक करून घ्यायचा आहे आणि बारीक गॅसवरती पंधरा ते वीस मिनिटांसाठी आपल्याला पुलाव चांगला शिजवून घ्यायचा आहे.
वीस मिनिट झालेले आहेत. इथे आपण पुलाव वाफेवरती शिजण्यासाठी ठेवून घेतला होता. आता आपण झाकण उघडूया. तुम्ही बघू शकता इथे आपला राईस मस्त तयार झालेला आहे. आता आपण भात शिजलाय की नाही ते चेक करूया. हे बघा, इझिली तुटलं जात आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि पाच ते दहा मिनिटासाठी आपल्याला चिकन पुलाव असाच झाकून ठेवायचा आहे. त्यानंतर आपण याची फायनल प्लेटिंग करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे इथे आपला झणझणीत व चमचमीत चिकन पुलाव बनवून तयार झालेला आहे. अगदी झटपट तयार होतो. नेहमी बिर्याणी बनवण्यापेक्षा या पद्धतीने चविष्ट चिकन पुलाव बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकता. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.